नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. गेल्या आठवड्यात संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीवर लागलं होतं. या निवडणुकीत काय होणार, कोण बाजी मारणार? गेली तीस पस्तीस वर्ष ज्यांच्या ताब्यात हा कारखाना आहे तेच चंद्रराव तावरे परत सत्तेवर येणार की नाही अशा चर्चा सुरू होत्या. या कारखान्याच्या निवडणुकीत चार पॅनल रिंगणात उतरलेले होते. त्यात प्रमुख लढत होती ती चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे या दोघांच्या पॅनल विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा निळकंठेश्वर पॅनल अशी. ज्येष्ठ नेते शरद पवार यांनीही त्यांचे दुसरे एक पुत नातू यांच्या नेतृत्वाखाली पॅनल उभा केलं होतं आणि नेमकं याच पॅनलनं पॅनलला जी पाचशे ते हजारच्या आसपास मतं मिळाली त्यामुळं चंद्रराव तावरे यांची सत्ता उलथवण्यास अजित पवार यांना यश आलं. एकवीस जागेंसाठी झालेल्या निवडणुकीत जवळपास सोळा हजारपेक्षा जास्त मतदारांनी मतदान केलं होतं आणि त्या त्याच्यात ही निव ज्यावेळेस मतमोजणी सुरू झाली ती अत्यंत चुरशीचं असे मतदान झाल्याचं दिसून आलं. अजित पवार हे स्वतः ब गटातून म्हणजे सोसायटी मतदारसंघातून उमेदवार होते आणि त्यांनी अगदी एक हाती या मतदारसंघातून विजय मिळवला आणि उर्वरित <clears throat> ज्या वीस जागांसाठी मतदान झालं होतं त्यात चंद्रराव तावरे हे विजयी झाले, मात्र त्यांची इतर एकोणीस उमेदवार पराभूत झाले आणि या कारखान्यात वीस विरुद्ध एक असा निकाल लागला. चंद्रराव तावरे आणि ज्येष्ठ नेते शरद पवार यांच्यातही पूर्वी असं काही सख्य नव्हतं, त्यामुळं साहजिकच मोठ्या पवारसाहेबांच्याही मनात चंद्रराव तावरे यांची सल सत्ता माळेगाव कारखान्यावरून जावी अशीच मनोमन इच्छा असणार.
तर अजित पवारांच्या बाबतीत तर चंद्रराव तावरे शब्द काढू देत नव्हते. त्यामुळं अजित पवारांना चंद्रराव तावरे यांच्याविषयी वेगळं असं प्रेम होतं. त्यामुळं ही निवडणूक कुठं कुठल्याही परिस्थितीत आपण जिंकायची असं मनोमन अजित पवारांनी ठरवलं होतं. आणि त्यांना त्यां त्यांना ज्यांनी ज्यांनी राजकारणात उभं केलं, आत्तापर्यंत एवढं जे काय राज अजित पवारांचं राजकारण आहे, ज्यांच्या जीवावर उभं राहिलं त्या शरद पवारांनी त्यांच्यासाठी खास व्यूहरचना करून दिली. युगेंद्र पवार यांच्या नेतृत्वाखाली आपलं पॅनल उभा केलं आणि ह्या पॅनलनं पाचशे ते हजारपर्यंत मतं त्या पॅनलच्या उमेदवारीनं घेतल्यामुळं अजित पवारांचं निळकंठेश्वर पॅनल याच्यावर विजयी झाला आहे. अजित पवारांनी या निवडणुकीसाठी खास अशी व्यूहरचना आखली होती. स्वतः ते जवळपास आठ दिवस सर्व कामे सोडून माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या कार्यक्षेत्रात तळ ठोकून होते. आठ ते दहा त्यांनी सभाही घेतल्या आणि त्यांनी सभासदांना राज्यातील इतर साखर कारखान्यांपेक्षा जास्तीत जास्त भाव दे देऊ, आपला एकही संचालक कारखान्याचं वाहन किंवा ड्रायव्हरसुद्धा वापरणार नाही, भत्ता तर घेणारच नाही, चहाशिवाय दुसरं आम्ही काही कारखान्यातून कारखान्याचा लाभ घेणार नाहीत असं स्पष्ट आश्वासन सभासदांना दिलं होतं. साहजिक ते आश्वासन पण सभासदांना भावलं असावं आणि त्यामुळंच जवळपास पाच ते सहा टर्मनंतर माळेगाव सहकारी साखर कारखान्यात हा सत्ता बदल झालेला आहे. आता अजित पवार ह्या कारखान्याला खरंच कुठल्या प्रकारचं वैभव आणतात याकडंच संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहणार आहे. आजपासून येरमाळा येथील जनहित परिवारातर्फे पतसंस्थेच्या कार्यकर्ते आणि कर्मचाऱ्यांसाठी कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं आहे. कार्यशाळेचं उद्घाटन तालुका उपनिबंधक सावतर यांच्या हस्ते होणार असून कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जनहित परिवाराचे सर्वेसर्वा प्राध्यापक संतोष तौर असणार आहे. कार्यक्रमाला कार्यक्रमात तसा लातूर सहकार बोर्ड, जनहित पतसंस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आला आहे. अठ्ठावीस आणि एकोणतीस अशा दोन दिवस ही कार्यशाळा पार पडणार असून या पतसंस्था याच्यातील अनेक तज्ज्ञ मंडळी उपस्थित पदाधिकारी, कर्मचारी यांना मार्गदर्शन करणार आहेत. ही पत कार्यशाळा यशस्वीपणे पार पडावी यासाठी जनहित परिवाराचे मंडळी अतोनात कष्ट घेत असल्याचं दिसून येत आहे. धाराशिव शहरातील एका युवकानं गेल्या आठवड्यात ल कुर्डुवाडी ते लातूर रोड रेल्वे मार्गावर जहागीरदारवाडीच्या शिवारात रुळावर हे करून आत्महत्या केली होती. या आत्महत्येला कारणीभूत ठरल्याच्या कारणामुळं दोघा जणांना ग्रामीण पोलीस स्टेशनच्या यांनी अटक केली होती आणि या दोन ज्यांना जे तृतीयपंथी होते त्या अटक केलेल्या त्यात एक मुलगा हा एका कॉन्स्टेबल महिलेचा होता आणि साहजिकच त्या कॉन्स्टेबल मातेला आपल्या मुलावरील असलेले आरोप कमी करून त्यातून त्याला वाचवावं यासाठी त्या कॉन्स्टेबल महि महिलेने या ग्रामीण पोलीस स्टेशनचे फौजदार मारुती शेळके यांची भेट घेतली आणि काही घ्या पण माझा मुलगा वाचवा अशी याचना केली होती. त्यावर शेळके यांची सह सहकारी महिला लोखंडे हिनं त्या पीडित मुलाच्या कॉन्स्टेबल आईची भेट घेतली आणि किती रुपयाची लाग यासाठी लागतील याची चर्चाही झाली आणि त्या चर्चेनुसार परवा शहरातील शासकीय विश्रामगृहाच्या आवारात लोखंडे मॅडमनी त्या कॉन्स्टेबल ब महिला मॅडमकडून तब्बल पंच्याण्णव हजार रुपये स्वीकारले. पैसे घेतल्यानंतर लोखंडे मॅडमनी आपल्या बॉसना फोन केला आणि अमुक अमुक त्या कॉन्स्टेबल महिलेकडून पंच्याण्णव हजार रुपये मिळाल्याचा निरोप त्यांना दिला आणि बरोबर त्यामुळंच मारुती शेळके पण या अँटी करप्शन ब्युरोच्या सापळ्यात अडकले. दोघांना अटक करण्यात आली. अटक करून त्यांना अँटी करप्शन ब्युरोच्या कार्यालयात नेण्यात आलं. तिथंही संधी साधून मारुती शेळके यांनी पळ काढण्याचा प्रयत्न केला. ए सी बीच्या कर्मचारी अधिकाऱ्यांनी त्यांचा पाठलाग करत त्यांना लेडीज क्लबच्या जवळ आट परत आट अटक केली आणि आपल्या कार्यालयात नेलं. त्यात या दोघांवर आनंदनगर पोलीस स्थानकात गुन्हा दाखल झाला. त्यांना कोर्टात उभा केल्यावर मारुती शेळकेंना एक दिवसाची पोलीस कोठडी कोर्टानं दिली आणि त्याचवेळी जिल्हा पोलीस प्रमुख यांनी मारुती शेळके आणि लोखंडे या दोघांचा निल या दोघ दोघांचं निलंबन करण्याचं ठरवलं. मारुती शेळके हे फौजदार असल्यामुळं त्यांच्या निलंबनाचा प्रस्ताव औरंगाबादच्या पोलीस आयुक्त याच्या यांच्याकडे पाठवला होता. तर लोखंडे यांना पोलीस अधीक्षक यांनी त्यांच्या याच्यात निलंबित केलं होतं. लोखंडे निलंबित झाल्या होत्या, तर मारुती शेळकेंनाही निलंबित करा असाच आदेश छत्रपती संभाजीनगरहून आला आहे. त्यामुळं या प्रकरणात या लाच प्रकरणात मारुती शेळके आणि श्रीमती लोखंडे हे दोघेही निलंब पोलीस खात्यातून निलंबित करण्यात आलेले आहेत. हे प्रकरण पोलीस दलात कशा प्रकारचं काम चालतं, पोलीस दलाला कशी कीड ला भ्रष्टाचाराची आणि लाचखोरीची कीड लागली आहे हे दर्शवणारं असंच आहे. मारुती शेळके पूर्वी कळंब पोलीस स्टेशनमध्ये पण असंच वेगवेगळे कृत्या करून पैसे उकळण्याचे काम करत होते असं आता दबक्या आवाजात कळंब शहरात चर्चा ऐकायला मिळत आहे. त्यावरून ही उगा दाखवण्यासाठी काहीतरी वेगळं असं दाखवायचं, लोकांवर आपली दहशत, आपली पकड, आपलं नाव सारखं चर्चेत राहावं असं करायचं आणि त्याच्या आडून पैसा गोळा करायचा, हाच उद्योग मारुती शेळके यांचा असावा असं यावरून तर वाटतंय. तुर आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.